नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरला असेल, तुम्हाला तीन हजार रुपये आले नाहीत किंवा अर्ज मंजूर झाला नाही किंवा इतर कुठली समस्या असेल तर आता तुम्ही व्हॉट्सअपद्वारे तुमची समस्या विचारू शकता आणि तुमच्या समस्येचं निराकरण करू शकता. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या समस्याचं निराकरण व्हॉट्सअपद्वारे कशा पद्धतीने करायचं, नेमका व्हॉट्सअपचा नंबर कुठला आहे, समस्या कशा पद्धतीने विचारायची हे अगदी थोडक्यामध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल नोटिफिकेशन ऑल करा आणि अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमचा टेलिग्राम ग्रुप असेल, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना लाडक्या बहिणींसाठी कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. या आर्थिक वर्षात योजनेसाठी पस्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. या योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र काही महिलांच्या बँक खात्यात अद्याप पैसे जमा झाले नाहीत. अशा परिस्थितीत नेमके काय करावे, तक्रार कुठे करावी असा प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनात येत आहे. तर आपण जाणून घेऊया याबाबत अधिक माहिती, कशा पद्धतीने तक्रार करायची आणि ही तक्रार कुठे करायची. आता हेल्पलाईन नंबर काय आहे हे जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत अधिक माहितीसाठी महिला व बाल विकासाच्या एकशे एक्क्याऐंशी या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा. या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधून आपली तक्रार दाखल करू शकता. तसेच आपल्या मनातील प्रश्नाची उत्तरे देखील या ठिकाणी मिळवू शकता. तर आता ही तक्रार कुठे करायची आहे? राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी महाराष्ट्रवादीने व्हॉट्सअप हेल्पलाईन सुरू केली आहे. या हेल्पलाईनचा नंबर अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 हा आहे. या क्रमांकावर तुम्ही व्हॉट्सअप करून आपल्या मनातील प्रश्नाची उत्तरे मिळवू शकता. या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क केल्यास तुम्हाला खालील प्रश्न विचारण्यात येतील. हा व्हॉट्सअप नंबर आहे तो आपल्या फोनमध्ये सेव्ह करायचा आहे आणि व्हॉट्सअपवर गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला इथे हाय पाठवायचा आहे आणि हाय पाठवल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम इथे भाषेचा पर्याय येईल, तो भाषेचा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. पुढे जाण्यासाठी कृपया तुमचा विभाग निवडा अशा पद्धतीची सूचना येईल. विभाग निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. पुढे जाण्यासाठी तुमचा मतदारसंघ निवडायचा आहे. त्यानंतर तुमचं वय काय आहे, योजनेची निवड करायची आहे, कोणत्या योजनेसंदर्भामध्ये तुम्हाला माहिती हवी आहे किंवा तक्रार आहे त्या योजनेची इथे निवड करायची आहे. मग तुम्ही लाडकी बहीण योजना निवडल्यास मला अर्ज भरण्यात काही अडचण येत असेल तर खालील मदत या बटनावर क्लिक करून आमच्याशी संपर्क साधायचा आहे आणि मग राष्ट्रवादी पक्ष लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल असा मेसेज येईल. त्यानंतर तुमची समस्या काय आहे, अशा पद्धतीची जी समस्या असेल त्या समस्येचे निराकरण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमची लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये कुठली तक्रार असेल तर या ठिकाणी त्या तक्रारीचं निराकरण करू शकता आणि आपली समस्या दूर करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच आणि नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.